नमस्कार, Vrushali's Kitchen and Creation चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर नारळी पौर्णिमा जवळ येते आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की ओल्या नारळाचे आपण वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो. तर त्यापैकीच आज मी एक करते एकदम मस्त अशी खमंग रुचकर पारंपरिक ओल्या नारळाची पुरणपोळी. तर टम्म फुगलेली आणि अगदी काठापर्यंत एकसारखं सारण असलेली ही पुरणपोळी करण्यासाठी व्हिडिओमध्ये मी काही बारीक सारीक टिप्स शेअर केलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हालासुद्धा पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी ही पुरणपोळी येईल. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही पुरणपोळी करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी पीठ भिजवून घेते. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी मैदा घेते. तर इथे तुम्ही मैद्याऐवजी पूर्णपणे गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. फक्त गव्हाचं पीठ घेणार असाल तर मग ते एकतर मैद्याच्या गाळणीने किंवा मग वस्त्रगाळ करून घ्या. त्यानंतर यात मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं होतं आणि चमचाभर इथे आपल्याला तेल टाकायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि यात पाव चमचा हळद टाकून ती पाण्यात व्यवस्थित एकजीव करून घेतली आणि ह्या हळदीच्या पाण्याने आपल्याला पीठ भिजवायचं आहे. हळद पिठात डायरेक्ट न टाकता अशा पद्धतीने पाण्यात मिक्स करून टाकली की ती व्यवस्थित पिठाला लागते आणि नंतर मग पिठात हळदीचे पॅचेस दिसत नाही. तर गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही पूर्णपणे गव्हाचं पीठ घेत असाल ना तर याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे मी मैदा वापरलेला आहे, त्यामुळे फक्त एकत्रित घेऊन आपण चपातीचं जसं पीठ मळतो ना तशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलं आहे. जर गव्हाचं पीठ घेतलं की मळून झाल्यानंतर त्याला तेल आणि पाण्याचा हात लावून व्यवस्थित असं पाच ते सहा मिनिटासाठी तरी पंच देत देत मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे सॉफ्ट असं पीठ आहे. तर आता यावर मी थोडंसं तेल लावते जेणेकरून याला पापडी येणार नाही आणि हे पीठ आपण झाकून ठेवूया आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी तरी पिठाला आपल्याला रेस्ट द्यायचा आहे. पीठ आपलं मुरतंय तोवर एकीकडे आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात आपण चमचाभर तूप टाकून घेतलंय. तूप हलकंसं गरम झालं की यात मी दोन वाट्या नारळाचा चव टाकून घेतलेला आहे. तर इथे मी एक मोठ्या साईजचा नारळ घेतला होता. नारळ फोडून त्याची जो ब्राऊन पार्ट असतो तो काढून घेतला आहे आणि मिक्सरला फिरवून घेतला आहे. वाटेने म्हणाल तर दोन छोट्या वाट्या हा नारळ आहे. तर गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवर जवळपास एक तीन ते चार मिनिटासाठी नारळातलं पूर्णपणे मॉइश्चर जाईपर्यंत मी हा नारळ परतून घेतलेला आहे. नारळाचा रंग बदलणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची फक्त. आता यात मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेते आणि परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर दोन वाटी ओला नारळासाठी इथे आपण एक वाटी गूळ वापरलेला आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, खूप जास्त गोड किंवा मग अगदीच गोड न होता एकदम परफेक्ट गोडीच्या पुरणपोळ्या आपल्या इथे ह्या प्रमाणात तयार होतात.
तर हे बघा, व्यवस्थित असं मी गूळ मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही आता बघू शकत असाल ह्या मिश्रणाला ओलावा आलेला आहे. तर हा ओलावा पूर्णपणे जाईपर्यंत आणि मिश्रण कोरडं होईपर्यंत आपण याला सतत मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर जवळपास एक चार ते पाच मिनिटासाठी हे सारण परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास इथे एक चार ते पाच मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल नारळातला आता पूर्णपणे मॉइश्चर कमी झालेला आहे. तर आता यात मी टाकते ही एक सॉरी पाव वाटी मिल्क पावडर. तर दहा रुपयाचं जे शॅशे येतं ना ते एक शॅशे मी इथे मिल्क पावडर वापरलेली आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही मिल्क पावडर टाकली ना नारळाच्या पोळीची चव खूप जास्त वाढते आणि चवीला खूप सुंदर लागते. त्यामुळे शक्य असेल तर नक्की टाका. तर मिल्क पावडरच्या सर्व गाठी मोडून मी नारळासोबत परत आणखी दोन ते तीन मिनिटासाठी परतून घेतलेला आहे. आता आपलं हे जे सारण आहे ना ते परफेक्टली रेडी आहे. तर सर्वात शेवटी यात मी जायफळ आणि वेलचीची पूड टाकून घेतली आणि परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस आता मी बंद करून घेते. तर हे बघा, परफेक्ट असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. हे सारण आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच पोळ्या करण्यासाठी वापरायचं आहे. तर सारण मी पूर्ण थंड करून घेते. तर इकडे आपली कणिकही व्यवस्थित अशी मुरलेली आहे. तर जवळपास एक वीस मिनिटासाठी फक्त मी ह्या कणकेला रेस्ट दिला होता. खूप जास्त वेळसुद्धा कणिक ठेवायची नाही, नाहीतर मग नंतर पोळ्या ना वातड होतात. तर पंधरा ते वीस मिनिटानंतर परत एकदा ही कणिक मी व्यवस्थित मळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल एकदम मऊसूत झालेली आहे. तर आता ह्या कणकेचे आपण छोटे छोटे उंडे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मध्यम आकाराच्या पोळ्या करणार आहे, तर त्यानुसार हे मध्यम आकाराचे उंडे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी ओला नारळाचं जे आपलं सारण होतं त्याचेसुद्धा अशा प्रकारे छोटे छोटे बॉल तयार करून घेतले. तर हे बॉल करतानाची जी क्लिप होती ना ती माझ्याकडनं चुकीने डिलीट झाली होती. तर सारण पूर्ण थंड करून मी असे मध्यम आकाराचे याचे बॉल तयार करून घेतलेले आहे. आता आपण याच्या पोळ्या तयार करूया. तर त्यासाठी इथे मी तयार उंड्यापैकी एक उंडा घेतलेला आहे. तो हातावर व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा, पिठात घोळवून घ्यायचा आणि त्याची अशा पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वाटी करायची. साईड ज्या आहे ना त्या थोड्याशा पातळ करायच्या आणि आतमध्ये थोडीशी जाडसर वाटी राहील अशा पद्धतीची आपल्याला याची वाटी करायची. हे बघा अशा पद्धतीने. आता तयार जो सारणाचा गोळा होता तो वाटीत टाकायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व बाजूनी व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे. जशी आपण नॉर्मल पुरणपोळीला करतो ना सेम त्याच पद्धतीने तोंड व्यवस्थित पॅक करायचं आहे फक्त याचं, आणि हातावर हलकासा चपटा करून घ्यायचा आहे जेणेकरून यात जे सारण असतं ना ते सगळीकडे एकसारखं पसरल्या जातं. तर उंडा इथे आपला रेडी आहे. पिठात मी थोडासा घोळवून घेतलेला आहे आणि आता याची आपण पोळी लाटून घेणार आहोत. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला याची पोळी लाटायची. ज्याप्रमाणे आपण डाळीची पुरणपोळी लाटतो ना सेम अगदी हलक्या हाताने आणि उलट पालट करून याची पोळी लाटून घ्यायची, म्हणजे पोळी आपली छान टम्म फुलते आणि खूप जास्त पातळ पोळी याची लाटायची नाही आहे. किंचितशी जाडसर मी याची पोळी ठेवलेली आहे, म्हणजे अगदीच पराठ्यासारखी जाड नाही किंवा मग चपातीसारखी बा पातळही नाही, तर मध्यम जाडीची ही पोळी आहे. तुम्ही बघू शकत असाल. तर आपली आता ही पोळी तयार आहे. ही पोळी आपण भाजून घेऊया.
तर भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करत ठेवला होता. यावर आपल्याला पोळी टाकून घ्यायची आहे आणि एका साईडला थोडीशी भाजल्या गेली की याची आपण साईड चेंज करून घेणार आहोत आणि आलटून पालटून तूप लावून मस्त अशी खरपूस ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता यावर मी तूप लावते आणि याची साईड आलटून पालटून व्यवस्थित असं भाजून घेते. तर तुम्ही इथे बघू शकत असाल आपली पोळी अजिबात कुठेही फाटलेली नाही आहे किंवा तुटलेली नाही आहे. एकदम भाजताना टम्म फुगते आणि प्रत्येक पोळी अशीच होते आणि चवीला म्हणाल तर एकदम सुंदर लागते. ज्यांना कुणाला डाळीच्या पुरणपोळ्या आवडत नाही ना त्यांच्यासाठी तर एकदम परफेक्ट अशी ही पुरणपोळी आहे, ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर हे बघा, ही पुरणपोळी इथे मी भाजून झालेली आहे. आता ही पुरणपोळी आपण काढून घेऊ आणि राहिलेल्या ज्या पुरणपोळ्या आहेत ना त्यासुद्धा सारख्याच पद्धतीने लाटून आणि भाजून घेणार आहोत. तर एकदम मस्त अशा खमंग रुचकर मऊ लुसलुशीत आपल्या ह्या ओल्या नारळाच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या नारळी पौर्णिमेला ह्या ओल्या नारळाच्या पुरणपोळ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.